पडलाय ना प्रश्न, आहे तरी काय हे सुरमई की रावस? पाहता क्षणी ओळखतील फक्त बोंबील लवर्स. नक्की एकदा करून बघा तुम्ही पण ट्राय. आणि आज आपण करूया बोंबिल fry. Welcome to my kitchen. Hi friends, आज आपण बोंबिल फ्राय करून बघूया. आज मला मस्त फ्रेश बोंबील मिळाले मार्केटमध्ये, ते मी स्वच्छ धुवून मधून कट करून घेतले.
माझ्याकडे
आता हे मॅग्नेट करण्यासाठी लागणारा मसाला बघूया आपण. एका मिक्सरच्या जारमध्ये एक चार पाच पाकळ्या लसूण घेऊया. त्याचबरोबर एक अर्धा इंच आले टाकूया त्यामध्ये. त्याचबरोबर चिरलेली कोथिंबीर आहे, एक मिरची आहे, ही तिखटवाली मिरची नाही आहे, ते आपण तोडून या मिक्सरमध्ये मिक्सरच्या जारमध्ये टाकून याचा मसाला वाटण करून घेणार आहोत. आता एका बाउलमध्ये मी हे बोंबील टाकून घेतले सगळे. त्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया, एक अर्धा लिंबू आहे साधारण. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेऊया, एक अर्धा चमचा मीठ आहे. हिरवं वाटण, हळद आणि तिखट टाकून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित चोळून घेऊया हाताने. बोंबीलला सगळ्या बाजूने व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि आता एक दहा मिनिटासाठी आपण हे मॅग्नेट व्हायला ठेवून देऊया. तुम्ही पाहू शकता मी सगळा मसाला व्यवस्थित लावून घेतला आहे. आणि आता आपण हे रेस्ट करण्यासाठी ठेवू. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित मॅग्नेट झाले, सगळ्या बाजूनी मसाला लागला आहे बोंबीलला. आता आपण फ्राय करायला घेऊया. त्यासाठी माझ्याकडे अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, त्यामध्ये साधारण चार पाच चमचे मी रवा घेतला आहे, हा बारीक रवा आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, एक चिमटभर हळद टाकली आहे आणि तसंच थोडंसं तिखट टाकलं आहे, म्हणजे कोटिंगला पण छान टेस्ट येते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आणि आता बोंबील फ्राय करायला घेऊया. चला मग आता पॅनमध्ये मी तेल टाकून घेते. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. कोणती पण फिश फ्राय करताना तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, नाहीतर आपलं कोटिंग सुटू शकतं तेलामध्ये. आणि त्याचप्रकारे आता माझं तेल हे पॅनमधले व्यवस्थित तापलेलं आहे. गॅस हाय फ्लेमवर आहे. कोटिंग एकदा सेट झालं की मग आपण फ्लेम स्लो करायची आहे. पॅनमध्ये बसतील एवढे बोंबील आपण टाकून घेऊया. आता हाय फ्लेमवरच आपण हे पाच एक मिनटं तरी हे करणार आहोत, फ्राय करणार आहोत. तुम्ही बघू शकता थोडंसं तेल वरती यायला लागलं आहे, याचा अर्थ बोंबील एका बाजूने व्यवस्थित फ्राय झाले आहेत. तर आपण हे पलटी करून घेऊया एक एक.
खूप सुंदर आणि कुरकुरीत हे बोंबील होतात. व्यवस्थित दोन्ही बाजूने आपल्याला छान खरपूस फ्राय करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित छान फ्राय झालेत हे बोंबील आणि खाण्यासाठी रेडी आहेत. मी प्लेटिंग करून घेते. तुम्ही प्लेटमध्ये काढून घेतले आता हे तुम्हाला दाखवते. खूप छान कुरकुरीत होतात. एकदा नक्की करून बघा आणि आवडली तुम्हाला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.